इचलकरंजी शहरात दररोज निर्माण होणाऱ्या घनकचऱ्यावरील प्रक्रिया गेल्या 1.5 महिन्यापासून ठप्प आहे. वीज बिलाची तब्बल 15 लाखांची थकबाकी असल्याने महावितरण कंपनीने कचरा प्रक्रिया प्रकल्पाचा वीज पुरवठा खंडित केला आहे. परिणामी 21 जुलैनंतर प्रकल्प बंद असून सुमारे 4000 टन कचऱ्याचा साठा आसरानगर डेपोत झाला आहे. या ठिकाणी जमा झालेल्या कचऱ्यामुळे तीव्र दुर्गंधी पसरून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्गदर्शनाखाली आज महापालिका प्रांगणात ठिय्या आंदोलन छेडले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून कचरा तातडीने हटवण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान आंदोलकांशी चर्चेनंतर महानगरपालिका प्रशासनाने 10 दिवसांची मुदत घेऊन कचरा उठाव व प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात प्रताप पाटील, रवी गोंदकर यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते तसेच कचरा डेपो परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र साहेब. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहर व आज सहकारनगर विभाग महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा यांच्या वतीने आज महापालिकेच्या दारामध्ये हे आंदोलन करण्यात आले. त्याचा संदर्भ तर गेले 40 दिवस झाले घनकचरा प्रकल्प महानगरपालिकेने जे बंद केलेला आहे, त्यांच्या विरोधामध्ये तिथं जे उमटलेले जे रोष आहे त्या नागरिकांच्या मध्ये, त्या कचरा कचरा इतकं साठलेला आहे की त्या कचऱ्याचा दुर्गंधी त्या नागरिकांना तिथं श्वासनाला देखील त्रास होत आहे. कारण की आज महानगरपालिका या खरं तर त्या नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा एक डाव आखलेला आहे असं कुठं तर आम्हाला दिसून आलं. म्हणून आज आम्ही ते आंदोलन केलं. त्यांनी आमच्या या आंदोलनाची दखल घेऊन आम्हाला लेखी आश्वासन पत्र दिलेलं आहे. 10 दिवसामध्ये आम्ही कचरा प्रकल्प सुरू करू. आम्ही त्यांना सांगू इच्छितो की कचरा प्रकल्प जर तुम्ही येत्या 10 दिवसात जर नाही चालू केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराच्या वतीने कचरा प्रकल्पाच्या त्या ठिकाणी आम्ही एकही गाडी तिथे येऊ देणार नाही आणि जो कचरा इचलकरंजी शहरात जमा होईल ते महानगरपालिकेच्या दारात आणून टाकू, असं या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सांगू इच्छितो.